तर महादेव काका, पहिल्यांदा आपण ज्या वास्तूमध्ये बसलोय त्या वास्तूतलं महात्म्य सांगा.
हो.
इथं गदिमा कसे वावरले, इथं त्यांनी काय काय लेखन केलं?
ह्या वास्तूचं म्हणजे असं महत्व आहे की माडगुळकरांनी हे बामणाचा पत्रा त्यावेळेला तयार केला, नुसता बामणाचा पत्रा म्हणून होता.
अच्छा, आजही त्याच नावाने
त्याच नावाने ओळखलं जातं. तर बामणाचा पत्रा हा का नाव दिलं, तर की आणि गावात कुणाचे पत्रे झाले तर हा पत्रा कुणाचा ओळखू येणार नाही, म्हणूनसाठी त्यांनी ते बामणाचा पत्रा म्हणून असं त्याला नाव दिलं.
स्वतः गदिमांनीच दिलं,
गदिमांनीच दिले स्वतः. आणि दुसरी गोष्ट काय, ते लिहायला जे बसायचे इथं, ते ही जागा आहे तुमची. ही जागा असल्यानंतर
मी आमच्या कॅमेरामॅनना विनंती करतो की ही जागा आम्ही जिथं बोर्ड दाखवतोय ती जागा दाखवा, की हीच ती जागा,
हीच ती जागा. आणि ह्या जाग्यावर बसून तिथं खाली गादी, तक्क्या वगैरे डिक्स तिथं बसून ते लिहायचे असायचे. आणि त्यांच्या त्यांनी कामाला माणूस ठेवलेला होता, ते माझे वडील बापू रामोशी म्हणून सारसन कथित वगैरे नाव आहे त्यांचं, ते बाहेर इथं बसलेले असायचे. म्हणजे असे बाहेर जर कोणी आता तुमच्यासारखे जर आले मुलाखत घ्यायला तर विचारलं बाबा, ते सांगायचं थोडा वेळ थांबा, मग ते त्यांना ऐकायला जायचं. मग ते म्हणायचे कोण आलंय बापू, नंतर ते पाठवणार, थोडा काय पाठवू, म्हणजे त्यांच्या त्या लिखाणात त्यांचा हे व्हायचं, खंड पडायचा, म्हणून ते म्हणायचे थोड्या वेळानं पाठवू.
बर, बरोबर, लिंक तुटते,
लिंक तुटते म्हणून. मग त्यांनी सांगेल त्यावेळेला आत द्यायची पाठवून. मग इथं बसलेले नेहमी असायचे इथं. मग काय त्यांचं लिहायचं, मग तिचे बरेच चित्रपट इथं लिहिले.
इथं काय काय लिहिलंय जरा सांगा ना.
सांगते एका चित्रपटाची काय सांगते ऐकातलं इथं लिहिलंय, तुमचा परत सोनारान टोचलं कान इथं लिहिलं आहे, परत ते गुळाचा गणपती सगळं ते इथं लिहिलं आहे.
सांगते
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मला जेवढे आहेत तेवढे माहिती तेवढे. आता बाकीचे भरपूर चित्रपट आहेत, पण ते माझ्या काय आता काय लवकर काय येणार नाही.
लक्षात गीत रामायणाचं पहिलं कडवं वगैरे,
गीत पहिलं कडवं इथं लिहिलंय, नकोच नौके परत फिरू श्रीरामाला पार करू, ते इथं लिहिलंय.
बर,
संपूर्ण काय काय भाग इथं लिहिलाय, काय भाग पंचवटीत लिहिलाय पुण्याला.
बर, म्हणजे पंचवटी त्यांच्या
बंगल्यात लिहिलाय. एकदा जर असं झालं, गीत रामायण लिहायला माडगुळकर बसलेले होते आणि पाठ जवळजवळ रातभर त्यांनी सगळे लिहिलं भरपूर, पण ती एक शब्द त्यांना आठवना, राम जन्मला ग राम सखे राम जन्मला. मग तेवढ्यात त्यांच्या आई काय म्हटल्या, तिथं आदर्श माता बनताई माडगुळकर हा फोटो आहे इकडल्या साईडला त्यांचा. आणि हा, आणि मग त्या म्हटल्या, अरे काय म्हणले, राम जन्मला का नाही?
अच्छा,
हा, मग तेवढाच त्याचा शब्द आला, मग आता जन्मला म्हणले राम, म्हणून साठी त्यांनी म्हटलं की राम जन्मला ग सखे राम जन्मला.
अच्छा, म्हणजे त्यांच्या आई त्यांना राम जन्मला म्हणजे तुझ्या लिखाणातला जन्म झाला की नाही आणि त्यांना काहीतरी शोधत होते ते, आणि आई जे बोलले ते त्यांनी त्या लिखाणात राम जन्मला ग बाई
त्यांना असं म्हणायचं. शोधत होते राम सखे राम जन्मला ग सखे राम जन्मला.
अच्छा,
माझं ती त्यावेळेला ती म्हणजे त्यांना ते सुचलं. मग म्हणले आता राम जन्मला, त्यावेळेला त्यांनी दिलेली होती पुढं काय असेल ते.
जन्मला,
म्हणजे काय असं घरच्यांचं बी त्यात सहकार्य आहे त्यांच्या, भावांचं आहे, आईंचं आहे, सगळ्यांचं आहे.